अण्णा, त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्ही म्हणता तसं.
हा. गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आता हा, थोडा कालावधी द्यावा लागेल ना दादा.
हो ना, मग
उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पिलं दादा तुम्ही, लघवी नाही झाली, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या. अण्णा येते पुन्हा.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळात त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
येतो. नागपूरला गेले. सलाईन घेतो, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या. उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना. हा, मग त्याच गॅजेटला आणि याला तुम्ही आदेशित करा, समजा मला 100 दिवसाची द्या.
गॅजेटचा. अण्णा, त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्ही म्हणता तसं.
हा, गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा. गॅजेट.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आता हा, थोडा कालावधी द्यावा लागेल ना दादा. उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पिलं दादा तुम्ही, लघवी नाही झाली, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या. अण्णा येते पुन्हा.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळात त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
येतो. नागपूरला गेले. सलाईन घेतो, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या. उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना. हा, मग त्याच गॅजेटला आणि याला तुम्ही आदेशित करा, समजा मला 100 दिवसाची द्या.
गॅजेटचा. अण्णा, त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्ही म्हणता तसं.
हा, गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा. गॅजेट.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आता हा, थोडा कालावधी द्यावा लागेल ना दादा. उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पेलं दादा तुम्ही, लघवी नाही झाले, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या, सांगा येते पुन्हा.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळेला त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
येतो. नागपूरला गेले. सलाईन घेतो म्हणजे, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या. उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना.
गॅजेटचा.
त्या गॅझेटला आणि याला तुम्ही आदेशित करा, समजा मला 100 दिवसाची द्या.
अण्णा त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्हाला त्यांचा
हा, गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा गॅजेट.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आत्ता हा थोडा कालावधी द्यावा लागेल ना दादा. उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पेलं दादा तुम्ही, लघवी नाही झाले, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या, सांगा येते पुन्हा.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळेला त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
येतो. नागपूरला गेले. सलाईन घेतो म्हणजे, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या. उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना.
गॅजेटचा.
त्या गॅझेटला आणि याला तुम्ही आदेशित करा, समजा मला 100 दिवसाची द्या.
अण्णा त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्हाला त्यांचा
हा, गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा गॅजेट.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आत्ता हा थोडा कालावधी द्यावा लागेल ना दादा. उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पेलं दादा तुम्ही, लघवी नाही झाले, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या, सांगा येते पुन्हा.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळेला त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
येतो. नागपूरला गेले. सलाईन घेतो म्हणजे, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या.
उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना.
गॅजेटचा.
त्याच गॅझेटला आणि याला तुम्ही आदेशित करा. समजा मला 100 दिवसाची द्या.
अण्णा, त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्हाला त्यांचा.
हा. गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आता हा, थोडा कालावधी द्यावा लागेल ना जरा. उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पिलं दादा तुम्ही, लघवी नाही झाली, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळेला त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
नागपूरला गेले. सलाईन घेतो, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या. उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना.
गॅजेटचा.
त्याच गॅझेटला आणि याला तुम्ही आदेशित करा. समजा मला 100 दिवसाची द्या.
अण्णा, त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्हाला त्यांचा.
हा. गॅजेट घ्या असं तुमचा आग्रह आहे का?
हा.
हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे. हा, मग हे तीन आणि गॅजेटचा एक विषय. हा, बाकीच्याला कालावधी द्या. आता हा, थोडा कालावधी द्यावा लागेल ना जरा. उद्या सकाळी येतो ना, पण हे सलाईन घ्या ना. पाणी नाही पिलं दादा तुम्ही, लघवी नाही झाली, लघवी लघवी थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या.
सलाईन घ्या ना, येतो ना परत सकाळी. आता या वेळेला त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
नागपूरला गेले. सलाईन घेतो, सलाईन घेतो म्हणजे सकाळी येतो.
सलाईन घ्या. उद्या सकाळी बोलतो, तुम्ही अनुमती दिली तर बोलतो ना.
गॅजेटचा.
त्याच गॅझेटला आणि याला तुम्ही आदेशित करा. समजा मला 100 दिवसाची द्या.
अण्णा, त्यांचं म्हणणं ते गॅजेट घ्या आणि बाकीच्याला 100 दिवस तुम्हाला.
हा.